नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे येणाऱ्या गणेश चतुर्थीनिमित्त गणेशाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असेच नवनवीन भजने गवळांनी ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील धन्यवाद काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून उंदराच <गगाँ> वाहन त्याला दिसत शोभून उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय वय सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून डोलताशाचा तशाचा झाला गणपती बाप्पा डोलत आला गणपती बाप्पा डोलत आला डोल ताशांचा गणपती बाप्पा डोल गणपती बाप्पा डोलमृदुंगाचा आवाज टाळमृदुंगाचा आवाज आला दुरून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराच वाहन त्याला दिसत शोभून पिवळा ने सोन गुलालाचा चढला तो भार गुलालाचा चढला तो भार पिवळा ने सोन गुलालाचा चढला तो भार गुलालाचा चढला तो भार आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराच वाहन त्याला दिसते शोभून उंदराच वाहन त्याला दिसते शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून जास्वंदी पुलाचा लाल लाल हार कपाळी टिळा चंद्राची कोर कपाळी टिळा चंद्राची कोर जास्वंदी पुलाचा लाल लाल हार कपाळी टिळा चंद्राची कोर कपाळी टिळा चंद्राची कोर आवडीचे मोदक भक्तांना देई वाटून आवडीचे मोदक भक्तांना देई वाटून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून काय बाई सांगू गणरायाच नटन काय बाई सांगू गणरायाच नटन उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून उंदराचं वाहन त्याला दिसत शोभून उंदराचं वाहन त्याला दिसते शोभून धन्यवाद